नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण ऑक्टोबरच्या हप्त्याबाबत महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि या कारणामुळे अनेकांचे पेन्शन मिळण्यात येणार अडथळा. तर तहसील कार्यालयाकडून अशा प्रकारचे एक नोटिफिकेशन आलेलं आहे. तर मित्रांनो, हे नोटिफिकेशन आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. सगळ्यांनी हे नोटिफिकेशन बघणं जरुरीचं आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्यानुसार जर आपल्या हे काम बाकी असेल तर ते करणे गरजेचं आहे, ते पूर्ण करा, तरच आता आपल्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्र शासनाने जी आर काढलेला आहे आणि या जी आर नुसार आता ऑक्टोबरचा हप्ता मिळणे सुकर झालेले आहे. त्यामुळे आता लाभार्थ्यांच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता निश्चित वेळेत मिळणार आहे, त्यामध्ये कोणतीही दिरंगाई होणार नाही. तर मित्रांनो, ऑक्टोबरचा हप्ता मिळत असताना काही तहसील कार्यालयाकडून नोटिफिकेशन आलेले आपल्याला दिसून येईल. तर त्या नोटिफिकेशन पैकी महत्त्वाचे जे काही नोटिफिकेशन आज आपण या ठिकाणी बघणार आहोत, हे नोटिफिकेशन आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. नोटिफिकेशन पाहण्यापूर्वी आपल्याला आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. म्हणजे काय होईल, त्यांच्या सुद्धा ज्या काही अडचणी आहे, प्रॉब्लेम्स आहे ते, ते तात्काळ त्यांना सोडवता येईल. कारण आता अनुदान मिळण्यासाठी आठ ते दहा दिवसाचा वेळ आहे आणि तत्पूर्वी जर आपण ही सगळी सांगितलेली कामं जर पूर्ण केलेली असेल तर आपल्या खात्यावर निश्चित हे अनुदान मिळून जाईल. आणि जे लाभार्थी ज्यांचं रेग्युलर पेमेंट येत आहे, म्हणजे मागील जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर पर्यंतचे हप्ते त्यांच्या खात्यावर मिळालेले आहे, तर त्यांना ऑक्टोबरचा हप्ता जमा होण्यात काही अडचण येणार नाही. त्याचबरोबर जे लाभार्थी असे आहे की ज्यांना आता वाढीव अनुदान अडीच हजार रुपये मिळणार आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे नोटिफिकेशन महत्वाचं आहे. कारण जर आपल्या डॉक्युमेंट्समध्ये पुढे सांगितल्याप्रमाणे जर त्रुटी असेल तर आपल्या खात्यावर हे वाढीव अनुदान जमा होऊ शकणार नाही. तर बघूया मित्रांनो, ते नोटिफिकेशन नेमकं काय आहे ते. तर बघा, तहसील कार्यालय सोलापूर यांच्याद्वारे नोटिफिकेशन आलेलं आहे आणि त्यांनी या नोटिफिकेशन मध्ये सांगितलेलं आहे, वेळेवर अनुदान न मिळण्याचे जे काही कारण समोर आलेलं आहे तर ती माहिती तहसीलदारांनी दिलेली आहे. त्यामुळे पुढील सगळी कामं आपल्याला वेळेत करायची आहे, तरच आपल्या खात्यावर या योजनेचं अनुदान जमा होऊ शकणार आहे. तर नंबर एकला बघा, आधार कार्ड नसणे, आधार कार्ड सक्रिय नसणे. ज्या लाभार्थ्यांकडे आधार कार्ड नाही किंवा ज्या लाभार्थ्यांचं आधार कार्ड सक्रिय नाही म्हणजे ऍक्टिव्ह नाही, म्हणजे अनेक दिवसापासून जसं आहे तसंच आहे, त्याच्यामध्ये कोणतेही बदल त्यांनी केलेले नाही. म्हणजे होऊ शकते की जन्मतारीख असेल, रहिवासी दाखला असेल किंवा इतर गोष्टीचे बदल जर केलेले नसेल, त्यामुळे ते आधार कार्ड ऍक्टिव्ह नसते आणि ते आधार कार्ड जर ऍक्टिव्ह नसेल तर लाभार्थ्यांच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता जमा होऊ शकणार नाही. ते एक महत्वाचं कारण समोर आलेलं आहे. मित्रांनो, दुसरं महत्वाचं कारण, आधार कार्डवर पूर्ण नाव, पूर्ण जन्मतारीख, पूर्ण फोन नंबर सह माहिती अद्ययावत नसणे. मित्रांनो, हे दुसरं एक महत्वाचं कारण समोर आलेलं आहे. बरेच लाभार्थ्यांच्या आधार कार्डवर पूर्ण नाव नाही, त्यानंतर पूर्ण जन्मतारीख नाही, तर यामध्ये अनेक सारे लाभार्थी बाद होऊ शकतात, त्यांच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता येऊ शकत नाही. का? तर त्यांची जी काही जन्मतारीख आहे ती ती आधार कार्डवर पूर्ण नसल्यामुळे त्यांना हे अनुदान मिळण्याबाबत आता अडचण निर्माण होऊ शकते. तर त्यासाठी काय करायचं मित्रांनो, तर तात्काळ आपण आधार सेंटरवर जा आणि त्या ठिकाणी आपली जन्मतारीख ही अपडेट करून घ्या. दोन ते तीन दिवसामध्ये आपली जन्मतारीख ही अपडेट होऊन जाईल. त्यामुळे जर आपल्या आधार कार्डवर जन्मतारीख नसेल तर ती अपडेट करा आणि तरच आपल्या खात्यावर हा ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे बघा, पूर्ण फोन नंबर सह माहिती अद्ययावत. बरेच लाभार्थ्यांचा फोन नंबर आहे तर तो आधारला लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता जमा होऊ शकणार नाही. त्यामुळे आपल्याला आपला मोबाईल नंबर सुद्धा आधार सोबत लिंक करणे गरजेचे आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे बघा की आधार कार्ड व फोन नंबर बँक खात्यांशी लिंक नसणे ही एक सगळ्यात मोठी आणि महत्वाची अडचण अनेक लाभार्थ्यांच्या बाबतीत आलेली आहे. अनेक लाभार्थ्यांचं जे काही आधार कार्ड आहे आणि फोन नंबर आहे तर तो बँकला बँक अकाउंटला लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर हा ऑक्टोबरचा हप्ता जमा होऊ शकणार नाही, तसेच इतरही हप्ते जमा झालेले नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की जर आपल्याला ऑक्टोबरचा हा हप्ता पाहिजे असेल तर आपल्याला आपला आधार कार्ड, त्यानंतर मोबाईल नंबर हे बँक अकाउंटला लिंक करणे गरजेचे आहे, तरच आपल्या खात्यावर हा ऑक्टोबरचा हप्ता जमा होऊ शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचे कारण महत्वाचं समोर आलेलं आहे की लाभार्थ्याकडे स्वतःचा मोबाईल नंबर नसणे. बरेच लाभार्थी असे आहेत की त्यांच्याकडे स्मार्टफोन नाही किंवा त्यांच्याकडे साधा फोन नाही, त्याच्यामुळे काय झालेलं आहे, त्यांच्याकडे फोन नंबर नसल्यामुळे त्यांची अडचण आता येऊ शकते. त्यामुळे मित्रांनो जर आपण दुसऱ्याचा नंबर टाकलेला असेल तर होऊ शकते की त्या दुसऱ्या व्यक्तीचा जर काही मोबाईल नंबर असेल तर तो त्याच्या आधार नंबर सोबत लिंक असल्यामुळे दुसऱ्याचा मोबाईल नंबर जर आपल्या आधार नंबर सोबत जर आपण लिंक केलेला असेल तर तो लिंक होऊ शकणार नाही. त्यामुळे ऑक्टोबरचं अनुदान मिळण्यात आपल्याला अडचणी निर्माण होऊ शकते. त्यानंतर मित्रांनो पुढचं बघा, तर या ठिकाणी आधार कार्डवरील व बँक खात्यावरील नावात तफावत असेल, बँकेत स्वतःच्या नावावर एक स्वतंत्र खाते नसणे. तर मित्रांनो या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे, तुम्ही कोणत्याही योजनेचा जर लाभ घेत असाल तर स्वतःच्या नावावर बँकेत खातं असावं, म्हणजे दुसऱ्याच्या नावावर असेल किंवा जॉईंट अकाउंट जर असेल तर तिथे सुद्धा हा प्रॉब्लेम येऊ शकणार आहे पैसे जमा होण्याचा. आणि त्याचबरोबर बँक खात्यावरील जे काही नाव आहे आणि तुमच्या आधार कार्डवरील जे नाव आहे तर त्याच्यामध्ये जर थोडी जरी तफावत असेल, बघा हे लक्षात घ्या, थोडी जरी तफावत थोडी जर तफावत असेल तर आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊ शकणार नाही, तर याची काळजी घ्या. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आपलं आधार कार्ड अपडेट करत असताना आपल्या बँक अकाउंटवर कोणतं नाव आहे आणि आपलं रिअल नाव कोणतं आहे तर त्यानुसारच आधार आधारवरील नाव अपडेट करायचं आहे. म्हणजे नाव अगदी सेम असलं पाहिजे तरच आपल्या खात्यावर हा ऑक्टोबरचा हप्ता आता जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो शेवटचं आणि महत्वाचं कारण सांगण्यात आलेलं आहे ते बघूया आपण. तर बघा, संगणकीय प्रणालीनुसार लाभार्थ्यांचे पहिले नाव, मधले नाव आणि आडनाव अशा स्वरूपात नसणे. आता काय झालेलं आहे, बऱ्याच ठिकाणी लाभार्थ्यांचं बघा संगणकीय प्रणालीनुसार म्हणजे कॉम्प्युटरमध्ये नाव फिडिंग करत असताना लाभार्थ्यांचं पहिलं नाव काय आहे तर ते असणं गरजेचं आहे, त्यानंतर दुसरं नाव म्हणजे मधलं नाव आणि त्यानंतर आडनाव असा क्रम असणे गरजेचे आहे. परंतु बरेच जणांचं काय झालेलं आहे, अगोदर आडनाव टाकण्यात आलेलं आहे, त्यानंतर नाव टाकण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर वडिलाचं नाव टाकण्यात आलेलं आहे. त्यामुळे सुद्धा या ठिकाणी अडचण निर्माण होते पैसे जमा करताना. तर मित्रांनो जर अशी अडचण आपली जरी असेल तर आपल्याला काय करायचं आहे, तहसील कार्यालयाला तात्काळ भेट द्यायची आहे आणि त्या ठिकाणी सांगायचं आहे की अगोदर माझं नाव त्या ठिकाणी टाईप करा, प्लस वडिलाचं नाव टाईप करा आणि तिसरं म्हणजे आपलं जे काही आडनाव आहे आडनाव टाईप करा. तर अशा प्रकारचा हा सिक्वेन्स आपल्या कॉम्प्युटरमधील जे काही प्रणाली आहे तर त्याच्यामध्ये असणे गरजेचं आहे, तरच आपल्या खात्यावर हा ऑक्टोबरचा हप्ता आता जमा होऊ शकणार आहे. अन्यथा जर आपलं चुकीचं नाव जर असेल तर आपल्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकणार नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे हे सगळ्या ज्या काही गोष्टी आहे तर त्या गोष्टी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहे आणि यासाठी आपलं आधार कार्ड आधार कार्ड मध्ये तात्काळ अपडेट करून घ्या. तुमच्या नावासंदर्भातील प्रॉब्लेम असेल, जन्मतारखेसंदर्भातील प्रॉब्लेम असेल, फोन नंबर संदर्भातील प्रॉब्लेम असेल किंवा आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक नसेल तर हे सगळे कामं आपल्याला आधार सेंटरहून करता येईल. तात्काळ आधार सेंटरवर जा आणि त्या ठिकाणी आपले ही सगळी कामे अपडेट करून घ्या, तरच आपल्या खात्यावर आता ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार आहे आणि दिव्यांग बांधवांचा जो काही वाढीव अनुदान आहे तर ते जमा होऊ शकणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो तहसीलमध्ये जाऊन आपल्याला महत्वाचं काम करायचं आहे की तहसीलमधील जे काही संगणकीय प्रणाली आहे तर त्यामध्ये आपलं पहिलं नाव, त्यानंतर वडिलाचं नाव आणि आडनाव, तर या स्वरूपात माहिती उपलब्ध आहे का, जर असेल तरच आपल्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता जमा होऊ शकणार आहे. अन्यथा आपल्याला काय करावं लागेल, याच्यामध्ये बदल करावा लागेल. तर लवकरात लवकर हा बदल करून घ्या तहसीलमध्ये जाऊन. आठ ते दहा दिवसाचा टाइम आहे अजून ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी. तर जर आता आपण हे जर काम केलं तर निश्चितच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होण्यात कोणतीही अडचण निर्माण होणार नाही. परंतु मित्रांनो जर आपण हे काम वेळेत जर केलं नाही तर निश्चित आपल्याला ऑक्टोबरचा हप्ता मिळताना अडचण येऊ शकते. तर ती अडचण येऊ नये म्हणून आपल्याला हे तात्काळ कामे करायचे आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.